नमस्कार, तर आज मी करणार आहे शाळेबाहेर मिळणारे समोसे. लहानपणीची आठवण. हे समोसे कोणी कोणी खाल्ले नक्की कमेंट करून सांगा. काही नाही, एक वाटी रवा, त्यामध्ये 1 चमचा मीठ, अर्धा चमचा बेकिंग सोडा, 2 चमचे कडक गरम तेल टाकून छानपैकी एकजीव करून घेते. त्यामध्ये नंतर गरम पाणी टाकून छानपैकी मळून घ्यायचा बारीक रवा. आणि अशा प्रकारे हा आपला मळून झालेला आहे. बघा, बघू शकता गोळा छानपैकी मळून घेतलेला आहे आणि गोळा तयार झालेला आहे पिठाचा. मळून 15 मिनटं रेस्टला ठेवून द्यायचा आणि त्या 15 मिनटानंतर छानपैकी लाटून घ्यायचा. एकदम पातळ लाटायचं, जेवढं पातळ लाटाल तेवढे आपले समोसे छान फुगतील आणि तयार होतील. हे लाटून झालेलं आहे ना, आता छानपैकी एक कापून घ्यायचे, असे त्रिकोण कापून घ्यायचे एक एक करून सगळ्या पट्ट्यांचे. आणि कढईमध्ये मी आता गरम करायला तेल ठेवलेले आहे आणि तेल गरम झालं की गॅस बारीक करून कमी गॅसवर हे तळायचे. छानपैकी टम फुगतात. हे तळून आपले सगळे समोसे तयार झालेले आहेत. त्याच्यामध्ये मीठ, मिरची पावडर, चाट मसाला टाकून छानपैकी कोटिंग करायचे. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. किती छान आपले समोसे तयार झालेले. कोणी कोणी हे समोसे खाल्लेत नक्की कमेंटमध्ये सांगा. Thank you.